स्वयंचलित कंबाईन हार्वेस्टर बद्दल तुम्हाला माहिती आहे का? मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. स्वयंचलित कंबाईन हार्वेस्टर मध्ये कटिंग युनिट, मळणी युनिट आणि साफसफाई आणि धान्य हाताळणी युनिट असतं. कटिंग युनिटमध्ये पुली, कटिंग बेल्ट, ऑगर आणि फीडर कन्व्हेअर असतात. मळणी युनिटमध्ये मळणी सिलेंडर, अवतल आणि सिलेंडर बीटर असतात. साफसफाईच्या युनिटमध्ये मुख्यतः वॉकर, एक कटिंग चाळणी आणि धान्य गोळा करण्यासाठी धान्य पॅन असतं. धान्य हाताळणी युनिटमध्ये ग्रेट लिफ्ट आणि फ्लो ऑगर स्थापित केला आहे. कापणी झाल्यानंतर पीक फीडर कन्व्हेअरद्वारे सिलेंडर आणि अवतल असेंब्लीमध्ये जातं, जिथं ते मळणी केलं जातं आणि धान्य आणि भुसाचे वेगवेगळे भाग एकमेकांपासून वेगळे केले जातात. त्या चार हजार तीनशे मिमी लांबीच्या पट्ट्यामध्ये ते कापलं जातं. त्याची कटिंग उंची पाचशे पन्नास ते एक हजार दोनशे पन्नास मिमी आहे. स्वयंचलित कंबाईन हार्वेस्टरचा वापर धान्य आणि इतर पिकांची कापणी करण्यासाठी तसंच मळणी आणि साफसफाईसाठी केला जातो. या मशीनची अंदाजे किंमत आहे बारा ते अठरा लाख रुपये. या मशीनबद्दल तुम्हाला अजून काय माहिती आहे का? कमेंट करून सर्वांना नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.